श्रीरामनवमी जन्मोत्सवानिमित्त नांदूर विठ्ठलवाडी टाकेवाडी तालुका आंबेगाव जिल्हा पुणे या ठिकाणी मंगळवार दिनांक नऊ एप्रिल दोन हजार चोवीस ते बुधवार दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत अखंड हरिनाम सप्ताह व संत तुकाराम महाराज गाथा पारायण या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. हा कार्यक्रम तब्बल सोळा दिवस सुरू राहणार असून या कार्यक्रमाच्या निमित्तानं विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. त्यामध्ये दररोज पहाटे काकडा भजन, गाथा पारायण, गाथा भजन, सायंकाळी प्रवचन, हरिपाठ, रात्री हरिकीर्तन व अन्नभोजन होणार आहे. या सोळा दिवसाच्या कार्यक्रमात दररोज महाराष्ट्रातील नामांकित कीर्तनकार व प्रवचनकार यांची सेवा लाभणार असून या नियोजित कार्यक्रमासाठी समस्त ग्रामस्थ मंडळी नांदूर, विठ्ठलवाडी, टाकेवाडी, पाटीलवाडी, ठाकरवाडी व पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी उपस्थित राहावं असं आवाहन श्रीराम नवमी जन्मोत्सव कमिटीच्या वतीनं करण्यात आलंय.
श्रीरामनवमी जन्मोत्सव तसं पाहायला गेलं तर दोन हजार चोवीस समस्त ग्रामस्थ नांदूर, विठ्ठलवाडी, टाकेवाडी सर्व ग्रामस्थ आमच्या या ठिकाणी बैलगाड्याच्या भव्य अशा शर्यती या गुरुवार दिनांक अठरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजल्यापासून तर संध्याकाळी सात वाजे फायनल होतपर्यंत या ठिकाणी गाठ भरणार आहे.
तुमच्या रामनवमीची प्रथा आहे की प्रत्येक जथ्याचं जेवण असतं, प्रत्येक माळ म्हणतात त्याला, त्याच्या प्रकार सांगा ना. पहिलं काय पुऱ्या वगैरे असायच्या, आता काय वेगळा प्रकार आहे?
तसं पाहायला गेलं तर स आमच्या इकडे चिखले नंबर एक आणि चिखले नंबर दोन या रोज जसं पाहायला गेलं रोज सा सकाळी रोज संध्याकाळी आमची माळ असते आणि याच्यामध्ये सर्व टाकेवाडी, नांदूर, विठ्ठलवाडी सगळी मंडळी या ठिकाणी एकत्र येतात, जेवणाचा या ठिकाणी प्रसाद घेतात. या ठिकाणी श्रीरामनवमी जन्मोत्सव समस्त नांदूर, विठ्ठलवाडी, टाकेवाडी सर्व आंबेगाव तालुक्याच्या ग्रामस्थांना आणि बैलगाडी शौकीनांना एक विनंती आहे की या ठिकाणी आमच्या बैलगाड्या भव्य शर्यतीसाठी एकूण इनाम चार लाख एकवीस हजार रुपये आणि दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस सतत तीन वर्ष प्रथम येणाऱ्या बैलगाड्यात या ठिकाणी तीन लाख असं बंपर असं आंबेगाव तालुक्यातली सर्वात मोठी बैलगाड्या शर्यत जर आम्ही ज्या श्रीराम जन्मोत्सव या ठिकाणी साजरा करत आहे आणि ही साजरा करत असताना प्रथम क्रमांक गाड्यात एक्क्याऐंशी हजार रुपये, पहिल्यात पहिल्यात येणाऱ्या गाड्यात एक दुमता गाडा आणि द्वितीय क्रमांकात एकाहत्तर हजार रुपये, दुसऱ्यात पहिल्यात पहिल्यात येणाऱ्या गाड्यात पाच हजार एक, त्या ती तृतीय क्रमांकाच्या गाड्यात एक्कावन्न हजार रुपयाचं बक्षीस, तिसऱ्यात पहिल्या येणाऱ्या गाड्यात तीन हजार एक आणि चतुर्थ क्रमांकात गाड्यात पंचवीस हजार रुपये, चौथ्यात पहिल्या येणाऱ्या गाड्यात पंचवीस हजार, असे चार लाख एकवीस हजाराचा एवढा मोठा इनाम आम्ही या जन्मोत्सवासाठी ठेवला आहे. सर्व बैलगाड्या आंबेगाव तालुक्यातील तर पुणे जिल्ह्यामध्ये सर्व बैलगाड्या शौकीनांना एक विनंती आहे की या ठिकाणी जास्तीत जास्त बैलगाड्या शर्यतीसाठी आपली बैल या ठिकाणी घेऊन यायचे आणि आमच्या यात्रेची या ठिकाणी शोभा वाढावी अशी सगळं विनंती.
टोकन टोकन कधी तुमचं टोकन काय?
गुरुवारी दिनांक अठरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते सायंकाळी सात. आणि टोकन जर बघितलं तर या ठिकाणी आम्ही टोकन फी पाचशे रुपये ठेवले आहे आणि मंगळवार दिनांक सोळा चार दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता, मंगळवार सोळा चार दोन हजार चोवीस रोजी सकाळी बरोबर नऊ वाजता या ठिकाणी टोकन काढणार आहे आणि टोकन फी पाचशे रुपये ठेवली आहे. देणगी स्वरूपात ती स्वीकारली जाईल याची सर्वांनी
ती परत दिली जाणार नाही.
परत दिले जाणार.
नवीन घाटाची व्यवस्था विठ्ठलवाडी या ठिकाणी केलेली आहे.
जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम,
नांदूर अ, पंचक्रोशीमध्ये जो आमचा आत्ता जो नऊ तारखेपासून म्हणजे गुढीपाडव्याच्या मुहूर्तापासून ते अ, हनुमान जयंतीपर्यंत चोवीस चार दोन हजार चोवीसपर्यंत हा सप्ताह आयोजित केलेला असतो. या सप्ताहामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे अ, वेगवेगळ्या महाराजांचे कीर्तनं होत असतात. नेहमी सगळे प्रचलित महाराज असतात. रामनवमीच्या दिवशी अ, रामजन्माचे रामजन्माचं कीर्तन होतं. दुपारी चार वाजता निवृत्ती महाराज देशमुख यांचं कीर्तन होत असतं. दहाही आमच्या पंधराही दिवसही पंधरा दिवसात सर्व पंचक्रोशीतली जे जते असतात, सर्व उदाहरणार्थ चिखले नंबर एक, चिखले नंबर दोन, जाधव मंडळी, वायाळ मंडळी, वाळुंज मंडळी असे सर्व जे आहेत यांचे सर्वांचे अ, या ठिकाणी महाप्रसाद होत असतो सायंकाळी. न- रामनवमीच्या दिवशी जवळजवळ वीस ते पंचवीस हजार लोकांचा महाप्रसाद या ठिकाणी बनवला जातो. रामनवमीच्या दुसऱ्या दिवशी बैलगाड्यांच्या शर्यती असतात. बैलगाड्यांचं आता सतत तीन वर्ष ना सतत तीन वर्ष येणाऱ्या गाड्यांना आता एक जवळजवळ एक लाख तीन लाख तीन लाख ना साडेतीन लाखाची बक्षीस आहेत सतत तीन वर्ष येणाऱ्या ब- आता आमचे जे
जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
सालाबादप्रमाणे यावर्षी सुद्धा नांदूर गावामध्ये श्रीराम नवमी जन्मोत्सव या ठिकाणी अत्यंत मोठ्या प्रमाणात उत्सवामध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे आणि या उत्सवामध्ये नांदूर, विठ्ठलवाडी, टाकेवाडी या तिन्ही गावांचा सहभाग मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आहे. या सप्ताहाची सुरुवात गुढीपाडव्याला या ठिकाणी होते, तर हनुमान जयंती हनुमान जयंतीच्या
साधारण किती दिवस सप्ताह चालतो?
साधारण या आमचा हा सप्ताह पंधरा दिवसाचा कालावधी या सप्त्याचा असतो. गुढीपाडव्याला चालू होणारा सप्ताह हनुमान जयंतीला समाप्त होतो, असं या कार्यक्रमाचं स्वरूप आहे. आणि या ठिकाणी श्रीराम जन्म उत्सवाच्या दिवशी साधारणतः या ठिकाणी मोठ्या प्रमाणात असा लापशी आणि शाकभाजी
जवळजवळ आंबेगाव तालुक्यात कुठं होत नाही एवढा महाप्रसाद, तेवढा हा तुमच्या नांदूर गावात होतो.
हां याच्या स्वरूपात हा मोठ्या प्रमाणात असा या ठिकाणी महाप्रसाद केला जातो. आणि प्रामुख्याने जर सांगायचं म्हटलं तर संपूर्ण आंबेगाव तालुक्यामध्ये सर्वात मोठा उत्सव जर म्हटलं तर नांदूर गावामध्ये होणारा श्रीराम जन्मोत्सव. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी संत ज्ञानेश्वरी गाथा पारायण असेल, तसेच भजन असेल, कीर्तन असेल, काकडा असेल किंवा या ठिकाणी रामनवमीच्या दिवशी समाज प्रबोधनकार इंदुरीकर महाराज यांचंसुद्धा कीर्तन या ठिकाणी प्रत्येक वर्षी ठेवलं जात आहे.
या वर्षी ठेवलंय का?
यावर्षीसुद्धा इंदोरीकर महाराजांचं कीर्तन या ठिकाणी होणार आहे आणि या कीर्तनाचा टायमिंग आहे चार ते सहा. आणि या कार्यक्रमासाठी नांदूर, विठ्ठलवाडी, टाकेवाडी, कळंब, माळुंगे आणि पंचक्रोशीतील सर्व लोकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घ्यावा अशी मी आमच्या ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी विनंती करतो.
धन्यवाद.